Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
झाडे वाचवा,
की तुम्हाला आम्ही आमच्या हिंदूंच्या मतांनी तुम्हाला निवडून आणलं, तुम्ही बी जरा तोंडावरची पट्टी काढून बोलायला शिका. आणि येणारा काळ तुम्हालाही मतदान आम्हालाच मागावं लागणार आहे. आणि ज्यावेळेस हिंदू संघटन जागते त्यावेळेस मतदान कोणाला करते हे जग जाहीर आहे.
की या झाडांची कत्तल करून त्यांना इथं बसवायचं आहे. तर आज ताग्यात 12 आखाड्यापैकी बी एका बी साधून सांगून द्या की आम्हाला हे झाडं तोडल्यावर आम्ही इथं कुंभमेळा करू म्हणून. जर यांचा अट्टहास असाच कायम राहिला तर आजच महानगरपालिकेच्या निवडणुकीत यांना यांची जागा दिसणार आहे. की आज झाडांसाठी आमचा जीव गेला तरी बेहतर किंवा कोणाचा जीव घ्यावा लागला तरी बेहतर.
Nashik मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी 4 लाखांहून अधिक साधू महंत साधुग्राममध्ये वास्तव्यास येतील असा अंदाज बांधला जातोय. इतक्या मोठ्या संख्येनं येणाऱ्या साधू महंतांना निवास व्यवस्था करण्यासाठी तपोवनातली नेहमीची जागा कमी पडेल असं म्हटलं जातंय. महापालिकेच्या ताब्यात असलेल्या 54 एकर जागेवर साधुग्राम उभारण्यासाठी 1825 वृक्ष चिन्हांकित करण्यात आली आहेत. महापालिकेनं स्वतःची 54 एकर जागा साधुग्रामसाठी मोकळी करण्याची प्रक्रिया हाती घेतली. याआधी कुंभमेळ्यासाठी कधीही वृक्षतोड झालेली नसल्यानं पर्यावरणप्रेमी आक्रमक झालेत. या वादात आता कलाकार, नेते, रील स्टार आणि त्याचबरोबर हिंदू महासभा सुद्धा मैदानात उतरली आहे.
नमस्कार, मी आत्ता उभा आहे तपोवनात आणि हे आहे तपोवनातली झाडं जी साक्षात प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता यांचा अधिवास आहे तो सांगतात. त्याचं हे प्रमाण मानलं जातं. वारसा वृक्ष ही आहेत आणि यांची पूजा आज हिंदू महासभेतर्फे केली गेलेली आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे, कारण इथं नुकताच एक प्रस्ताव आलेला आहे आणि त्यात ही सर्व झाडं तोडली जाणार आहे अशी माहिती समोर आल्यानंतर विरोध वाढतोय आणि विरोध वाढता वाढता आता हे प्रकरण थोडंसं धर्माकडे पण जातंय. नेमकं धार्मिकदृष्ट्या या तपोवनाचं महत्त्व काय?
तपोवन नावामध्येच तिथे वन आहे आणि प्रभू रामचंद्रांनी या वनामध्येच इथे तप केलेलं असल्यामुळे या भूमीला तपोवन असं नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि आता सुद्धा आखाडे या ठिकाणी येऊन जप तपच करणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर वन उद्ध्वस्त करून सिमेंटचं जंगल तुम्ही इथे निर्माण करणार असाल तर त्याला काहीच अर्थ नाही. त्यामुळे आम्ही चिपको आंदोलन जशा पद्धतीने झालं तसं प्रत्येक झाडाला आलिंगन देऊ आणि तुम्हाला जर झाड तोडायचं असेल तर आधी आम्हाला तोडा, ही आमची त्या ठिकाणी स्पष्टपणे भूमिका आहे.
आपलं हिंदुत्ववादी सरकार असतानाही आंदोलन करण्याची वेळ येते.
सर्वात प्रथम जे प्रभू रामचंद्र जिथून निघाले अयोध्येहून आणि ते ज्या ज्या ठिकाणी पोचले त्या त्या ठिकाणचे नावं प्रसिद्ध झाले. Nashik पण त्याच्यामधलं एकच आहे. आणि त्यांनी साधू संतांच्या याच्याकरता Nashik मध्ये त्यांनी वास्तव्य केलं. तिथेच त्यांचं सगळं वास्तव्य होऊन तिथूनच लंकेकडे प्रयाण झालं. आता ही झाडं इथे खूप फार महत्त्वाची, ही झाडं न तोडली जाणं ही आमची सगळ्या हिंदुत्ववादी संघटनेची इच्छा आहे आणि अशी प्रभू रामरायांची पण इच्छा आहे. म्हणून आम्ही इथले हे आंदोलन तयार केलेले आहे.
पुढची भूमिका काय असेल?
हे एकही झाड कापलं जाऊ देऊ नये ही आमची प्रमुख भूमिका आहे.
आखाड्यांची भूमिका अजून समोर आलेली नाहीये, पण तुम्ही पौरोहित्य करता आहात, पुरोहित संघाचं काय नेमकं मत आहे?
जे आज हिंदूंचं मत आहे ते पुरोहित संघाचंही मत आहे. सुधीर महंतांनी काय तुम्हाला बाईट दिली हे तुमच्या पुढंच आहे. आता फक्त आणि फक्त 12 आखाड्यांचं काय म्हणणं आहे हेच तुमच्या माध्यमातून तुम्ही जाणून घ्या, कारण आम्ही त्यांच्याशी भेटून आलेलो आहे. त्यांना एक फांदी तोडलेली चालणार नाही आहे. पण 12 आखाडे समोर का येत नाही किंवा मीडिया त्यांच्याकडे का जात नाही हा एक मोठा प्रश्न आहे. आताच मला माहिती आली की आमचे Nashik चे सुपुत्र सुदर्शन न्यूजवाले सुरेश चव्हाणके या 10-12 दिवसात तापोवनमध्ये आंदोलनासाठी येणार आहेत, कारण ते शांतिगिरी बाबाच्या माध्यमातून इथे येणार आहेत.
तुमचं वैयक्तिक मत आहे, तुम्ही स्थानिक आहात, सुपुत्र आहात, तुमचं वैयक्तिक मत काय? तुम्ही एवढ्या वर्षापासून हे सर्व बघताय, धार्मिक महत्त्व तुम्हाला माहिती आहे.
झाडं तोडण्याची गरज काय आणि झाडं तोडण्याचा अट्टहास का बरं करता आणि कोणासाठी करता? आज मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं की 12 आखाड्यांचं म्हणणं फक्त तुम्ही 1 मिनिटात विचारा की तुम्हाला झाडं तोडलेले चालतील का, बरोबर? याचा उद्देश खूप वेगळा आहे. आता आम्ही Nashik मध्ये या 15 दिवसापासून सगळं वादळ हेच आहे, तपोवनचे झाडं तोडणार, तपोवनचे झाडं तोडणार, तिथं काहीतरी मॉल होणार, तिथं काही भारत मंडपम सारखा सभा होणार. याची आम्हाला गरज नाही आहे सध्या. याची गरज आम्हाला 10 किलोमीटरवरती करा ना तुम्ही, आनंद आहे ना आम्हाला. आमच्या Nashik च्या वैभवमध्ये मी भर भर टाका, तुमचा आम्ही मोठा सत्कार करू. पण या जागेचा हट्ट सोडून द्या, हात जोडून विनंती आहे प्रशासनाला बी आणि सगळ्यांना. आणि एक तर ते आम्हाला ते आयुक्त नको आहेत, जे खत्री आहे ना आयुक्त, त्यांनी मूळ प्रश्नाला बगल दिली. त्या बाईने 2 वर्षापासून सावित्रीबाई फुलेंची अवहेलना करते ती बाई, एक स्त्री असून. याचा मूळ मुद्दा तुम्हाला सांगतो, जुन्या Nashik मध्ये पाण्याची टाकी बांधलेली आहे, त्या पाण्याच्या टाकीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं नाव दिलेलं आहे. असे 2 ठराव आहे. एका समाजकंटकांनी नानावली सरकार पाण्याची टाकी नाव टाकलंय तिथं, आणि ते नाव पुसण्यासाठी यांना पोलीस प्रशासन लागते. मग हे आयुक्त काय कामाचे आहे? जागा कोणाची? महानगरपालिकेची. टाकी कोणी बांधली? महानगरपालिकेने. हद्द कोणाची? महानगरपालिकेची. आणि समाजकंटक घेऊन तिथं नानावली सरकार पाण्याची टाकी नाव टाकतील आणि आमच्या सावित्रीबाईंचा वेळोवेळी अपमान करतील.
ह्या मूळ प्रश्नाकडे बगल देतात आणि यांचं काहीतरी मोठं षडयंत्र वाटते आम्हाला की सगळ्या लोकांना तपोवनात लक्ष केंद्रित करावं आणि बाकीचा विचार करावा.
नेमकं इथं भारत मंडपम सारखं एक्झिबिशन सेंटर प्रस्तावित आहे, त्याचं टेंडरही निघालंय. नाशिककर म्हणून तुम्ही कसं बघता?
आमचा याला विरोध आहे, कारण की दरवर्षी हे 12 वर्षांनी कुंभमेळा होत असतो. मागच्या वर्षी 12 वर्षांनी झालं तेव्हाही वृक्षतोड झाली. ती जागा कुठे गेली याचा अजूनही सरकारने सांगावं. परत पुढच्या 12 वर्षांनी येईल, परत वृक्षतोड होईल. आमचा विरोध आहे. हे झाडं आहे, इथं आता साधू येतील, इथं आपल्याला हे मठसाठी जागा बसू शकते तिथं आहे का? इथं बिल्डिंगवर ते साधू काय असं बसणार नाही. ह्याचा एक्झिबिशनला विरोध आहे. कालच गिरीश महाजन यांनी सांगितले की आम्ही 15,000 खड्डे खोदले. ते खड्डे खोदून काय ते किती वर्ष लागतील त्यांना बांधायला, झाडं वाढायला वर्ष लागतील. आता हे झाडं वाढून खूप वर्षे, 50-60 वर्षाचे, हे पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पिढ्यांना समजण्यासाठी हे झाड आहे आणि हे तोडू देणार नाही. कालच सयाजी शिंदे यांचं बी इथं हे आंदोलन झालं, त्यांचाही सपोर्ट आहे. आम्ही याला विरोध करतोय.
ॲक्च्युली ह्या झाडांचा आणि धर्माचा काही संबंधच नाही आहे. कोणतंही झाड हे धर्म बघून सावली किंवा त्याचे फळ देतच नाही आहे. हा धर्माचा विषयच नाही आहे. ॲक्च्युली हा धर्माचा विषय आहे का? आपण हिंदू धर्म, हिंदू ठीक आहे, पण हा धर्माचा विषय नाही आहे. हा झाड हा त्याची सावली, त्याचे फळं, हा हिंदू आहे मुस्लिम म्हणून नाही. प्रत्येक नाशिककराने पुढे येऊन ही जी कत्तल घडणार आहे त्याचा पूर्ण विरोध केला पाहिजे. एकही झाड तोडू नाही दिली पाहिजे, असे प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे नाशिककरांनी. हे माझं असं म्हणणं आहे.
नाशिकच्या श्वास याच्यात लहान लहान पोरं बी याच्यात येऊन सहभागी.
ही नाशिककरांची भूमिका आहे, ही नाशिककरांची भूमिका आहे. त्यांचा आयुक्तांवरची जी नाराजी ती दिसते आहे. तर जी काही ह्या वारसा आहे, ह्या जागेचा जो वारसा आहे तो सांगायचा प्रयत्न करताय आणि कुठेही आखाड्यांना किंवा साधूंना अशी जी व्यवस्था आहे जी वृक्ष तोडून केलेली असेल ती मान्य नसणार आहे, हा नाशिककरांचं म्हणणं आहे. आज हिंदू महासभेने त्यासाठी ह्या झाडांची पूजा करून निषेध व्यक्त केला आहे ह्या प्रशासनाच्या निर्णयाचा. प्रवीण ठाकरे, Mumbai Tak.